मोठी बातमी राजकीय वर्तुळातून, कुणी आरे केलं तर त्याला कारे करा. अजित पवारांचा कार्यकर्त्यांना हा अजब सल्ला पाहायला मिळतोय. कुणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्या. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात अजितदादांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे कुणी आरे केलं तर त्याला कारे करा, पण कुणाला उगीच अंगावर घेऊ नका. मात्र कुणी अंगावर आलंच तर शिंगावर घ्यायला मागं पुढं पाहू नका, असा सल्लाच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलाय.
म्हटलं तर आम्ही कारे म्हणणार. माझी सुरुवात आरेला कार्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी म्हणतो म्हणल्यावर तुम्हाला म्हणावंच लागेल ना. फक्त त्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला अंगावर घ्यायचं नाही, पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं नाही या पद्धतीनं. कारण आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, दुसऱ्यांनी पण कुणी आमच्या नादी लागू नये. पण नादी जर लागलाच तर मग काय करायचं? मग मी आता सांगितलं तशा पद्धतीनं करावं लागेल. अर्थात हे सगळं करत असताना कायदा, नियम, संविधान ह्याचं कुठेही उल्लंघन होऊन द्यायचं नाही टीव्ही वाल्यांनो.